प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या B M S news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण एका राजकीय विषयावर चर्चा करणार आहोत. दोन दिवसापूर्वी महाविकास आघाडीची बैठक मुंबईत पार पडली आणि या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा सहभाग होता. त्यांचं उत्स्फूर्त असं स्वागत महाविकास आघाडीच्या राज्यातल्या सर्व प्रमुख नेत्यांनी केलं आणि महा वंचित बहुजन आघाडीच्या सोबत अनेक छोटे मोठे राजकीय पक्ष ह्या आघाडीचे घटक होणार आहेत असं बोललं जात आहे. जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आणि सर्व पक्षाचा एक कलमी असा काही कार्यक्रम ठरवून ही महाविकास आघाडी पुढील राजकीय वाटचाल करणार आहे. आणि ही वाटचाल करत असताना भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी ही सर्व मंडळी एकत्र आलेली आहेत असं यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं. मित्रांनो, आपण पाहतोय ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या नेतृत्वाखाली देशभर इंडिया आघाडीची स्थापना झाली, अनेक घटक पक्ष, प्रादेशिक पक्ष ह्या आघाडीचे घटक झाले आणि अनेक बैठका ह्या अनुषंगानं पार पडल्या. परंतु ह्या आघाडीमध्ये अनेक चर्चा झाली की वंचित बहुजन आघाडी त्यांचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना ह्या इंडिया आणि महाराष्ट्रातल्या ह्या महाविकास आघाडीमध्ये त्यांचा समावेश कधी होईल, फार मोठी चर्चा ही समाज माध्यमातून होत होती. अनेक राजकीय विचारवंत, विश्लेषक, परीक्षक, अभ्यासक यावर आपली मतं व्यक्त करत होते. परंतु उशिरा का होईना वंचित बहुजन आघाडी ह्या इंडिया आघाडीची आणि ह्या महाविकास आघाडीची घटक म्हणून त्यांचा आता समावेश झालेला आहे. प्रकाश आंबेडकर यांचं ह्या बैठकीमध्ये अत्यंत उत्स्फूर्त असं स्वागत महाविकास आघाडीच्या राज्यातल्या सर्व घटक पक्षांनी केलेलं आहे.
मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत अशी वल्गना या सर्व प्रमुख नेत्यांनी या बैठकीच्या निमित्ताने केली. मित्रांनो, भारतीय जनता पक्ष हा पक्ष अत्यंत बलाढ्य असा पक्ष झालेला आहे. संपूर्ण देशभर या पक्षाचं वर्चस्व आहे. मोदी, शहा यांच्या नेतृत्वाखाली या पक्षांनी प्रचंड अशी राजकीय क्षमता, ताकद निर्माण केलेली आहे आणि त्यांना हरवण्यासाठी जी इंडिया आघाडी आली गठीत झालेली आहे त्यांच्यामध्ये धुसफूस सुरू आहे. नितीश कुमारांनी आघाडीची साथ सोडलेली आहे. इंडिया आघाडीमधून बाहेर पडून ते भारतीय जनता पक्षाबरोबर गेलेले आहेत. ममता दिदींची कुरकुर सुरू आहे. अरविंद केजरीवाल पण दिल्लीमध्ये काँग्रेसबरोबर जुळून घेतात की नाही याबाबतची शंका आहे. संपूर्ण देशामध्ये इंडिया आघाडीचे जे घटक एकत्र आलेले आहेत त्यांच्यामध्ये यांना त्या कारणानं धुसफूस सुरू आहे. अंतर्गत कलह आपल्याला पाहायला मिळतोय आणि म्हणून राजकारणाचा प्रभाव देशातल्या सर्व व्यवस्थेवर होत असतो. त्यातनं एक वातावरण निर्माण होत असतं, एक विचारधारा निर्माण होत असते. आणि आता आपण पाहिलं ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं आणि देशातलं राजकारण सुरू आहे, ज्या घडामोडी घडलेल्या आहेत, पक्षांतराचा कायदा असेल, पक्षाफोडीफोडीचा विषय असेल किंवा सरकार बदलण्याचा विषय असेल, संपूर्ण देशभरामध्ये वेगवेगळ्या ज्या राजकीय घटनाक्रम सुरू आहे त्याचा परिणाम जनता आणि मतदार यांच्या विचारसरणीवर कुठे ना कुठे होत असतो. आणि म्हणून दोन विचारधारा प्रामुख्यानं आपल्याला सामाजिक आणि सार्वजनिक जीवनात पाहायला मिळतात. एक राजकीय विचार प्रवाह ज्याचं नेतृत्व इंडिया आघाडी करते किंवा महाराष्ट्रामध्ये ही विकास आघाडी करते, महाविकास आघाडी, आणि दुसऱ्याकडे भारतीय जनता पक्ष असेल, त्यांचे सहकारी पक्ष असतील, त्यांची जी आघाडी आहे, त्यांची जी महायुती आहे, त्यांच्या विचाराला मांडणारा एक वर्ग आहे. आणि अशा पद्धतीने दोन विचारधारा मुख्य प्रवाह, विचारधारेचे मुख्य प्रवाह, राजनीतिक प्रवाह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
मित्रांनो, आपण जनतेमध्ये गेल्यानंतर समाजमनाची भावना काय आहे, लोकांमध्ये काय मत आणि मत्यांतर आहे, सम समाजातली जी युवा पिढी आहे ही काय विचार करते, लोक जरी दैनंदिन समस्याने ग्रस्त जरी असली तरी वेळात वेळ काढून या सामाजिक आणि राजनैतिक प्रवाहामध्ये ती आपली मतं देतात, आपले विचार व्यक्त करतात, प्रकट होतात आणि आता समाज माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जागृती होते. मित्रांनो, ह्या राजकीय लढाईमध्ये असं बोललं जातं, मतदार असं बोलतात की जर भारतीय जनता पक्षाचा मुकाबला करायचा असेल तर गांधी, ठाकरे आणि आंबेडकर हे जे तीन ब्रँड आहेत हे एकत्र एक जीवाने आले पाहिजेत, मग तर भाजपशी यांना सामना करता येईल, अन्यथा परिस्थिती अवघड आहे. गांधी, ठाकरे आणि आंबेडकर हे करतील का इंडिया आघाडीचं संरक्षण, अशा पद्धतीची भावना देशातील आणि प्रामुख्याने महाराष्ट्रातील मतदार हे बोलून दाखवत आहेत. या ठिकाणी प्रकाश आंबेडकरांना केंद्रस्थानी ठेवून जर निवडणूक लढली गेली आणि हे सर्व घटक पक्ष ठाकरे, गांधी आणि आंबेडकर ह्या ब्रँडला धरून, ह्या विचारधारेला अनुसरून एकास एक मुकाबला करायला पुढे आली आणि चांगल्या उमेदवारांची निवड झाली तर भारतीय जनता पक्षाबरोबर यांना मुकाबला करणं त्या ठिकाणी सोपं होईल. अन्यथा भारतीय जनता पक्षाचा मुकाबला करणं हे निश्चितपणे अवघड आहे. कशा पद्धतीने भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सहकारी पक्षाची बांधणी आहे, त्यांचं संघटन कौशल्य आहे आणि सगळी संसाधनं आहेत, आणि दुसरीकडे ह्या घटक पक्ष मग ती इंडिया आघाडी असेल किंवा ही महाविकास आघाडी असतील, जागा वाटपाहून यांच्यामध्ये कुरबुर सुरू आहे. प्रसारमाध्यमाशी बोलताना एकमेकांच्या विरोधात मत आणि मतांतर व्यक्त करतायत. त्यामुळं ही इंडिया आघाडी ज्याच्यातला एक एक घटक पक्ष हा सोडून चाललेला आहे, आपली वेगळी मतं व्यक्त करत आहे, स्वबळाची भाषा बोलत आहे, त्यांना जर एकत्र टिकवायचं असेल आणि भारतीय जनता पक्षाबरोबर राजकीय मुकाबला करायचा असेल तर गांधी, ठाकरे आणि आंबेडकर ह्या त्रिमूर्तीशिवाय पर्याय नाही. त्या त्रिमूर्तीला केंद्रस्थानी ठेवून जर ब्रँडिंग झालं, जर लोकांमध्ये ही लोकं गेली, हे नेते मैदानात उतरले तर काहीशी चांगला मुकाबला, राजकीय जिंद आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणून प्रकाश आंबेडकर ज्या पद्धतीनं ह्या आघाडीमध्ये सामील झाले त्यांचा मोठा प्रभाव महाराष्ट्रातील मतदारांवर आहे. शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित सर्वहारा समाज आज त्यांच्याकडे फार आशेने बघतो. उद्धव ठाकरे यांचा पक्ष, चिन्ह, सरकार गेल्यानंतर त्यांच्याबद्दलची एक सहानुभूती मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांमध्ये पाहायला मिळते. आणि त्याचप्रमाणे राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीनं भारत गौरव यात्रा काढली, पदयात्रा काढली, ज्या पद्धतीने त्यांचं देशभर भ्रमण सुरू आहे, लोकांचा ते संपर्क करतायत, तर हे गांधी ठाकरे आंबेडकर एकत्र आले तर कुठेतरी भारतीय जनता पक्ष, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची जी बलाढ्य राजकीय शक्ती आहे त्याच्याशी यांना सामना करता येईल. मित्रांनो, सत्ता असताना कशा पद्धतीनं विकासाची कामं भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली देशभर झाली याबद्दल सांगणारा एक मोठा वर्ग आहे आणि त्यांच्या कार्यकाळात कशा पद्धतीने देशाचं नुकसान झालं हेही सांगणारा एक मोठा वर्ग हा समाज माध्यमातून आपल्याला दिसतोय. असो, ही राजकीय लढाई कशा पद्धतीने जिंकली जाईल हा राजकीय आयडिओलॉजीचा भाग आहे, कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा भाग आहे. परंतु समाजमानामध्ये, मतदारांमध्ये काय चर्चा होते, ते काय मत आणि मतांतर व्यक्त करतात याचं विश्लेषण आपल्या प्रेक्षकांसाठी करावं. पत्रकार ह्या नात्यानं आमचा तो हक्क आणि अधिकार आहे. लोकांमध्ये जागृती करणं, लोकांना वस्तुस्थिती सांगणं आणि राजकीय दृष्टिकोन त्यांच्यासमोर मांडणं हा संपादक पत्रकार ह्या नात्यानं आमचा भाग आहे, कामाचा भाग आहे. म्हणून मित्रांनो, या काल परवाच्या झालेल्या मिटिंगाच्या अनुषंगानं ठाकरे, गांधी आणि आंबेडकर ह्या त्रिमूर्तीच्या मागे जर हा विरोधी विचार जो आहे तो उभा राहिला तर ह्या राजकीय लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला एक चांगली लढत पाहायला मिळेल, अशीच भावना महाराष्ट्रातली तमाम जनता व्यक्त करते. जे सर्वे येतात त्याच्यातनं सुद्धा अशाच पद्धतीचा निष्कर्ष निघतो. तेव्हा आपल्याला त्या संबंधात काय आपले विचार आहेत, आपल्याला काय वाटतं, आपण आपली मतं व्यक्त करावीत अशा पद्धतीचं आव्हान आपल्याला करतो. आज तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीच्या जनजागृती प्रबोधन करण्यासाठी मी सातत्यानं आपल्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबावं, शेअर करावं अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.